लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसबाबत सत्ताधाऱ्यांची झोप उडवणारा ओपिनियन पोल समोर आलेला आहे. एका प्रसिद्ध वृत्तवाहिनीनं सदर ओपिनियन पोल प्रदर्शित केलेला असून महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांच्या बाबतीमध्ये अनुमान व्यक्त केलेला आहे. काय आहे हा ओपिनियन पोल आणि यामध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी शैक्षणिक राजकीय घडामोडीसाठी, कर्मचारी पेन्शनर्सच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील.
जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस संदर्भातला हा ओपिनियन पोल एका प्रसिद्ध मीडिया रिपोर्टचा हा ओपिनियन पोल असून याच्यामध्ये महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागांचं विश्लेषण अनुमान दाखवण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये विदर्भामध्ये एकूण दहा जागा आहेत. याच्यामध्ये काँग्रेसला पाच जागा मिळत आहेत. याच्यामध्ये अकोला, अमरावती, रामटेक आणि चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये congress विजयी होताना दिसते. याच्यानंतर भाजप तीन जागावरती, Uddhav thakre दोन गा जागांच्यावरती, अशा पद्धतीनं विदर्भामधील एकूण दहा जागांचं समीकरण असणार आहे. याच्यानंतर मराठवाडा, मराठवाड्यामध्ये एकूण जागा आठ आहेत. या आठ जागांच्यापैकी भाजपला एक, शरद पवार गटाला एक, काँग्रेसला दोन, Uddhav thakre गटाला चार, अशा पद्धतीचं समीकरण हे मराठवाड्यातील जागांचं असणार आहे. याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रामध्ये एकूण जागा सहा, याच्यामध्ये भाजप दोन, Uddhav thakre गट दोन, congress दोन, अशा पद्धतीनं उत्तर महाराष्ट्रामधलं हे समीकरण असणार आहे. याच्यानंतर मुंबई, मुंबईमध्ये एकूण जागा सहा आहेत आणि या सहा जागांच्यापैकी Uddhav thakre गटाला तीन, भाजपला एक, काँग्रेसला एक, शिंदे गटाला एक, अशा पद्धतीचं समीकरण मुंबईचं असणार आहे. याच्यानंतर कोकण, कोकण विभागामध्ये एकूण जागा सहा आहेत आणि या सहा जागांच्यापैकी शरद पवार गटाला एक, Uddhav thakre गटाला तब्बल चार जागा मिळताना दिसत आहेत, शिंदे गटाला एक, अशा पद्धतीचं समीकरण कोकणातलं असणार आहे. याच्यानंतर शेवटचा भाग जो येतो तो पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्रामध्ये तब्बल एकूण बारा जागा होत्या. या बारा जा-, जागांच्यापैकी काँग्रेसला तीन जागा, शरद पवार गटाला तब्बल पाच जागा मिळत आहेत आणि याच्यानंतर Uddhav thakre गटाला तीन जागा मिळत आहेत आणि सांगलीमध्ये अपक्ष गटाला जी जागा मिळते. तर अशा पद्धतीचं हे अठ्ठेचाळीस जागांचं समीकरण. याच्यामध्ये काँग्रेसला तेरा जागा, Uddhav thakre गटाला अठरा, शरद पवार गटाला सात, भाजपला सात आणि eknath shinde गटाला दोन, अशा पद्धतीचं याचं समीकरण आहे आणि अपक्ष गटाला एक असणार आहे. अशा पद्धतीनं mahavikkas aghadi अडतीस जागावर विजयी होताना दिसते. त्यानंतर mahauti नऊ जागावर आणि अन्य एक जागावर, अशा पद्धतीचा हा ओपिनियन पोल समोर आलेला आहे. तर आपल्याला काय वाटतं, या ओपिनियन पोलमध्ये दिलेल्या माहितीनुसार महाविकास आघाडीला अडतीस जागा मिळतील का? नक्की कमेंट सेक्शनमध्ये आपलं मत व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.